शक्तीपीठ महामार्ग रद्दसाठी आग्रही राहू, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची ग्वाही. KOLHAPUR शक्तीपीठ महामार्ग विरोधात फक्त कोल्हापूरकर नव्हे तर वर्धा ते गोव्यापर्यंतच्या शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. हा विरोध आणि असंतोष लोकसभेला मतपेटीतून देखील व्यक्त झाला आहे. त्यामुळे मी उद्या मुंबईला जाताच मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar, devendrafadnavis यांना हा विषय सांगेन. त्यांच्यासह सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांच्याशी चर्चा करून महामार्ग रद्द करण्यासाठी आग्रही राहीन, अशी ग्वाही आज मंगळवारी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आज जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर खासदार शाहू छत्रपती, आमदार सतेज पाटील, राजूबाबा आवळे, माजी आमदार के पी पाटील, संजय बाबा घाटगे, ज्येष्ठ नेते डॉक्टर भारत पाटणकर, गिरीश फोंडे, विजय देवणे या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि पालकमंत्री मुश्रीफ यांना नि-, याबाबतचं निवेदन देण्यात आलं. खासदार शाहू छत्रपती यांनी महामार्गामुळे अनेक नागरिक भूमिहीन रिपीट भूमिहीन होणार असल्याचं तो रद्द करावा असं मत मांडलं. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना फाल-, पालकमंत्री मुश्रीफ म्हणाले, शक्तीपीठ महामार्गाला शेतकरी आणि नागरिकांचा तीव्र विरोध आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मुख्यमंत्री eknathshinde दौऱ्यावर आले असताना विधिमंडळ सदस्यांनी महामार्ग रद्द करण्याची मागणी केली होती. यासह माजी खासदार संजय मंडलिक, आमदार प्रकाश आबिटकर, भाजपचे कार्यकर्ते तसेच मी स्वतः असे महायुतीचे घटक पक्ष देखील यासाठी आग्रही आहोत. त्यामुळे मी उद्या मुंबईत जाताच या विषयावर चर्चा होईल. सध्या भूसंपादनाच्या नोटिसा दिल्या जात असल्या तरी त्या आधी काढलेल्या आहेत, नव्याने नोटिसा काढलेल्या नाही. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.